भरलं वांगं तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पाहिले असतील किंवा खाल्लेही असतील, पण या गावरान पद्धतीचे काळ्या मसाल्याचे भरलं वांगं जर तुम्ही बनवलं तर दर आठवड्यात तुमच्या घरात ही बनवण्याची डिमांड येईल. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते रुपालीज किचन रेसिपीमध्ये. भरलं वांगं करण्यासाठी मी इथे सहा काटेरी वांगे घेतले आहे. हे अशा पद्धतीचे वांगे घ्यायचे आपल्याला. मी इथे तुम्हाला दाखवते वांगं आपल्याला कशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे. मी इथे थोडंसं असं देठ कापून घेतलं आहे आणि असं मधोमध मी आता अर्धवट कापून घेते आहे, पूर्ण कापायचं नाही आपल्याला, ज्या जेणेकरून आपल्याला त्यात मसाला भरता येईल. हे बघा, असं दिसलं पाहिजे. दुसरं इथे वांगं कापून दाखवते. वांगे कापून झाल्यानंतर आपल्याला ते पाण्यात टाकायचे आहे लगेचच, नाहीतर ते काळे पडतात. आणि व्यवस्थित बघून घ्यायचं, नाहीतर किडलेली वांगी असतात. हे बघा, अशा पद्धतीने कापून घेतले. आपण सर्व वांगी आता कापून घेऊया. मी इथे कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं आहे. आता मी याच्यात टाकते आहे अगदी पाव चमचा हळद. इथे आपण आपले वांगे थोडे शिजवून घेणार आहोत. आधी वांगे आपण तेलावर परतून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनटं आपण इथे परतून घेऊया वांग्यांना. हे बघा, वांग्यांचा रंग इथे बदलला आहे. आता इथे मी पाणी ॲड करते आहे. मी इथे अर्धा ग्लास पाणी घालते आहे आणि थोडेसे मीठ घालते आहे मी चवीनुसार, जेणेकरून आपले वांगे हे अळणी लागणार नाही. आता झाकण ठेवून आपण दहा मिनिटे वांग्यांना शिजू देऊया. वांगी शिजत आहे तोपर्यंत आपण आपला मसाला तयार करून घेऊया. इथे मी घेतले आहे चार ते पाच मीडियम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले आहे. पाव वाटी मी इथे खोबरं घेतले, सुकं खोबरं किसून, पाव वाटी शेंगदाणे. इथे मी एक एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. हे लोखंडी तव्याचा वापर करते आहे. तव्यामध्ये मी एक चमचा तेल टाकला आहे. आता मी इथे कांदा परतून घेणार आहे. कांद्याला आपल्याला व्यवस्थित लाल करून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा इथे आपला भाजून तयार आहे. अशा पद असा रंग आला पाहिजे कांद्याचा. आता मी इथे कांदा काढून घेतला आहे. आता थोडंसं परत तेल घेतलं एक चमचा, त्यात मी आलं आणि लसूण असं थोडंसं परतून घेणार आहे तेलावर. आलं लसूण पण इथे भाजून घेतलं आहे. आता याला काढून घेऊया. आता मी इथे सुकं खोबरं इथे भाजून घेते आहे. हे बघा, झालं आहे आपलं भाजून. त्यानंतर मी इथे भाजून घेते आहे शेंगदाणे.
शेंगदाणा पण आता इथे भाजून झाले आहे. मसाला तर तयार झाला आहे आपला. आपले वांगे इथे शिजले आहे. बघा, अशा पद्धतीने शिजले पाहिजे, खूप गाळ करायचे नाही आपल्याला. सर्व भाजलेलं साहित्य मी इथे गार करून घेतले आहे आणि आता मिक्सरला वाटणार आहे. वाटताना खूप पाणी टाकायचं नाही आपल्याला, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. सुके मसाले ॲड केले आहे. एक चमचा लाल तिखट, दोन चमचे काळा मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ ॲड केलेले आहे. आता हा मसाला आपण वांग्यांमध्ये भरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आतल्या साईडने वांग्याच्या आत आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. सर्व सर्व वांगी आता आपण असे भरून घेऊया. वाटण करताना मी इथे कोथिंबीरीचा वापर केला आहे, ज्याने छान अशी चव आणि रंग येते मसाल्याला. सर्व वांग्यांमध्ये आता इथे मसाला भरून तयार आहे. मी इथे लोखंडी तव्याचा वापर करते आहे. तव्यामध्ये मी सहा ते सात चमचे तेल घेतलं आहे. आता एक एक वांग आपण तेलामध्ये सोडूया. या रेसिपीसाठी थोडं जास्तच तेल लागतं आपल्याला. आता वरतून मी जो मसाला आपण वांग्याच्या आत भरला आहे तोही वरतून मी टाकते आहे. मसाल्याचा रंग बदलल्यावर हलक्या हाताने आपल्याला वांग वर खाली करायचे आहे. मसाल्यातलं सगळं पाणी आपल्याला आटून घ्यायचं आहे. हे बघा, किती छान आपले इथे गावरान पद्धतीचं काळ्या मसाल्याचं भरलं वांग तयार झालं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे गावरान पद्धतीचं काळ्या मसाल्याचं भरलं वांग? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकन दाबा. भेटूया नका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.